चला जाणून घेऊयात महाराष्ट्राच्या महत्त्वाच्या बातम्या फक्त 10 मिनिटात. या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. यंदाच्या कर्जमाफी योजनेत रकमेची कुठलीही मर्यादा ठेवली जाणार नाही, अशी महत्त्वाची माहिती मिळत आहे. पूर्वीच्या कर्जमाफी योजनांमध्ये 1.5 ते 2 लाखांपर्यंतची मर्यादा असल्याने अनेक शेतकरी या लाभांपासून वंचित राहिले होते. मात्र आता या नवीन निर्णयामुळे थकबाकीदार शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. मुंबई महानगरपालिका निवडणूक जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. निवडणूक आयोगाकडून लवकरच महापालिका निवडणुकीच्या तारखा जाहीर होण्याची शक्यता आहे. राज्य निवडणूक आयोगाने गुरुवारी सर्व महापालिका आयुक्तांसोबत निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेतला. येत्या सोमवारी दुसरी आढावा बैठक घेण्यात येईल. त्यामुळे लवकरच निवडणूक जाहीर होणार असल्याचे सांगितले जात आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने रेपो रेटमध्ये कपात केली आहे. रेपो रेटमध्ये 0.25 बेसिस पॉईंटने कपात झाली आहे. आरबीआयचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी याबाबत आज घोषणा केली आहे. पतधोरण बैठकीत या संदर्भात निर्णय झाला आहे. रेपो रेटमध्ये कपात झाल्याने आपोआप कर्जाचा हप्ता कमी होणार असून त्यामुळे कर्जधारकांना दिलासा मिळणार आहे. महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन 8 डिसेंबर पासून सुरू होणार आहे. 8 डिसेंबर ते 14 डिसेंबर या कालावधीत नागपूरमध्ये हे अधिवेशन पार पडणार आहे. महत्वाचे म्हणजे शनिवारी आणि रविवारी या शासकीय सुट्टीच्या दिवशी देखील दोन्ही सभागृहांचे काम सुरू राहणार आहे. हा निर्णय विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत घेण्यात आला. धर्माचे पालन करण्यासाठी लाऊडस्पीकर वापरणे बंधनकारक नाही. इतरांची शांतता भंग करून देवाची प्रार्थना करावी किंवा प्रार्थना करण्यासाठी ध्वनी प्रदूषण करणारी साधने वापरावीत असा आदेश कोणताही धर्म देत नाही. लहान मुले, वयोवृद्ध, आजारी, मनोग्रस्त व्यक्तींना शांततेची नितांत गरज असते. कोणालाही त्याच्या मर्जीविरोधात काहीही ऐकण्यास भाग पाडले जाऊ शकत नाही, अशी टिप्पणी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने केली आहे. गोंदियातील मशीद गौसिया येथे लाऊडस्पीकर लावण्याची परवानगी मिळावी यासाठी सचिव सय्यद इक्बाल अली यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. यावर न्यायालयाने हा निर्णय दिला आहे.
राज्यात 2 डिसेंबरला झालेल्या नगर परिषद आणि नगरपंचायतीचा निकाल 21 डिसेंबरलाच लागणार आहे. नागपूर खंडपीठाने 3 डिसेंबरचा निकाल पुढे ढकलण्याचा निर्णय दिला होता. हायकोर्टाच्या या निकालाला सुप्रीम कोर्टात आव्हान देण्यात आले. त्यानंतर आज सुप्रीम कोर्टात याबाबत सुनावणी झाली. त्यानंतर सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाचा निकाल कायम ठेवत 21 डिसेंबरलाच मतमोजणी करण्याचा निर्णय दिला आहे. लवकरच टोल नाके बंद होणार असल्याची घोषणा केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी गुरुवारी लोकसभेत केली आहे. पुढच्या एक वर्षात देशभरात इलेक्ट्रिक टोल कलेक्शन सिस्टीम लागू केली जाणार आहे. टोल नाक्यावर होणारं ट्रॅफिक टाळण्यासाठी आणि प्रवास सुरळीत करण्यासाठी सध्याची टोल नाक्याची सिस्टीम हटवण्यात येणार असून लवकरच एक नवीन इलेक्ट्रॉनिक टोल कलेक्शन सिस्टीम देशभरात लागू केली जाईल, अशी माहिती त्यांनी दिली आहे.
आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी महापालिकेच्या 1250 कोटी रुपयांच्या विविध प्रकल्पांचे लोकार्पण आणि भूमिपूजनाच्या कार्यक्रमांचा धडाका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने महापालिका प्रशासनाकडून काम लवकर पूर्ण करण्याची लगबग सुरू असून महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी या संदर्भात बैठका घेऊन कामाचा आढावा घेतला आहे. आज महायुती सरकारला एक वर्ष पूर्ण झाले आहेत. महायुती सरकारची आज वर्षपूर्ती असून सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त अनाथ मुलांसोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संवाद साधला. अनाथ मुलांसोबत संवाद साधताना मुख्यमंत्री भावूक झाल्याचे पाहायला मिळाले. सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत अनाथ मुलांशी संवाद साधला व संभाजीनगर येथे शेतकऱ्यांशी संवाद या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. जमीन व्यवहार, नोंदणी, मुद्रांक शुल्क आदी महसूल कामकाजासाठी सर्वसामान्यांना संबंधित कार्यालयात जावे लागते. मात्र या कार्यालयातील काही आडमुठ्या अधिकारी कर्मचाऱ्यांमुळे त्यांना योग्य वागणूक मिळत नाही. याविरोधात बऱ्याचदा तक्रारी केल्यानंतरही या कर्मचाऱ्यांकडून दाद दिली जात नाही. याची गंभीर दखल महसूल विभागाकडून घेण्यात आली असून या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या तक्रारींची चौकशी केली जाणार आहे. यासाठी विभागीय आयुक्तांच्या स्तरावर दक्षता पथकाची स्थापना करण्यात आली आहे. हे पथक प्रत्येक तक्रारीची 30 दिवसांच्या आत आणि अत्यंत गंभीर तक्रारींची 15 दिवसांच्या आत प्राथमिक चौकशी करून अहवाल सक्षम प्राधिकाऱ्यास सादर करेल. महसूल विभागातील कामकाज अधिक पारदर्शक, जबाबदार आणि जनता केंद्रित करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केले आहे. पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे मार्गात GMRT मुळे बदल करण्यात आला असून आता हा मार्ग शिर्डी मार्गे जाणार असल्याची माहिती केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे. एकत्रित शेतकरी कुटुंबातील वडिलोपार्जित जमिनीच्या पोट हिश्श्यांची मोजणी आता केवळ प्रति पोट हिस्सा 200 रुपयात होणार आहे. राज्य सरकारच्या या नव्या निर्णयामुळे रक्ताच्या नात्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. अनेकदा वडिलोपार्जित जमिनीचे वाटप केवळ कागदोपत्री करून ठेवले जाते, मात्र त्यास कायदेशीर मान्यता नसल्याने भविष्यात त्यावरून वाद होतो. हे वाद कमी करण्यासाठी शासनाने पोट हिस्सा मोजणीचे दर कमी केले आहेत.
मुंबईत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची कामगार युनियन आणि भाजपमध्ये ताज हॉटेलच्या बाहेर जोरदार राडा झाला आहे. त्यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाष्य करताना मुंबईत का घडतंय याची मला कल्पना नाही, पण मी याची माहिती घेईन. युनियन काढण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, पण कुठल्याही युनियनने हॉटेल किंवा इतरत्र राडा करणं हे मान्य नाही. मग ती युनियन कोणाचीही असो, राडा मी होऊ देणार नाही. राडा करणाऱ्यावर मी कठोर कारवाई करेन, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे. राज्यातील सहकारी संस्थांच्या निवडणुकांबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. राज्यातील सहकारी संस्थांची निवडणूक प्रक्रिया राज्य सरकारी निवडणूक प्राधिकरणामार्फत राबवण्यात येते. मात्र सध्याच्या निवडणुकांच्या धामधुमीवर सहकारी संस्थांच्या निवडणुका घेणे शक्य नसल्याने या निवडणुका आहे त्या टप्प्यावर थांबवून पुढे ढकलण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे.
रशियन नागरिकांना मोफत ई टुरिस्ट व्हिसा देणार असल्याची घोषणा पंतप्रधान मोदींनी केली आहे. तसेच यावेळी रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनीही इंधनाबाबत मोठी घोषणा करत रशिया कोणत्याही दबावाशिवाय भारताला इंधन पुरवठा करत राहील अशी ग्वाही दिली आहे. रशिया आणि भारत यांच्यातील संबंधांच्या प्रत्येक पैलूवर चर्चा केली आहे. सुरक्षा, अर्थव्यवस्था, व्यापार आणि संस्कृती या क्षेत्रात आमचे संबंध मजबूत करण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत, असंही पुतीन यांनी म्हटलं आहे.